नमस्कार, मी साक्षी अनासाने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. राज्य सरकारकडून महाराष्ट्रातल्या भाविकांसाठी अयोध्येत धर्मशाळा बांधली जाणार, राहुल नार्वेकरांची घोषणा. मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी राज्यभर सर्वेक्षण होणार. 1,02,000 कर्मचारी सर्वेक्षण करणार. मनोज जरांगे यांची पदयात्रा पुण्यात, चोख पोलीस बंदोबस्त. वाघोल येथील चोकदानी खराडी येथे मुक्काम. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वाघांसोबत जटायूंचेही संवर्धन. आमदार रोहित पवार यांची उद्या ईडी चौकशी. पक्ष शक्ती प्रदर्शनाच्या तयारीत, तर चौकशी होईपर्यंत शरद पवार कार्यालयात थांबणार. राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणी सुनावणी. शरद पवार गटाचे जयंत पाटील व अजित पवार गटाचे अनिल पाटील यांची उलट तपासणी. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने. काल प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त nashik राममय झालं होतं. पाहूया त्याची काही क्षणचित्रे.
काल प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होत असताना संपूर्ण देश हा रामनामांमध्ये न्हावून निघाला होता. त्यातच nashik शहरामध्ये ठिकठिकाणी कार्यक्रमाचे व प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण nashik रामाच्या नावात रंगून गेले होते. nashikच्या MG road ते पंचवटी परिसरात रामाच्या प्रतिष्ठेनिमित्त विविध सजावट करून कार्यक्रम आयोजित केले होते. ठिकठिकाणी केशरी रंगाचे मंडप टाकून डीजे नाच गाण्यासह उत्साह साजरा केला. पंचवटीतही हा उत्साह कायम राहून गोदातीरी मोठ्या प्रमाणात सजावट केली होती. तसेच पंचवटीतील काळाराम मंदिरात मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. मोठीच मोठी रांग काळाराम मंदिराच्या बाहेर बघण्यास मिळाली. रामप्रतिष्ठेचा एकूणच श्रद्धा, निष्ठा, आनंद भाविकांमध्ये दिसून आला. 14 वर्ष प्रभू श्रीरामांनी nashikमध्ये वास्तव केले होते. नाशिककर म्हणून आम्ही स्वतःला खूप भाग्यशाली समजतो, अशी भाविकांनी भावना व्यक्त केली. अशा अनेकही भाविकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. पाहूयात त्याची क्षणचित्रे.
आज श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठेचा हा एक भक्तिमय असा दिवस, त्यात नाशिककरांचा एवढा संपूर्ण उत्साह आणि आपण बघू शकतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात नाशिककर उपस्थित झालेले आहेत. फक्त ज्येष्ठ नागरिक नसून तर इथे आपल्याला बालगोपालही या जल्लोषामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसून येत आहेत.
नमस्कार, बोला.
तुम्ही आता आज राम काळारामाचं दर्शन घेण्यासाठी आलेला आहात. रामाने आपल्या इथे म्हणजे nashikमध्ये 14 वर्ष काढलेली आहे आणि आज त्याच रामाची त्याच्या जन्मभूमीत प्राणप्रतिष्ठा होते. काय वाटतंय आजच्या दिवशी?
आज खूप आनंद होतोय. 500 वर्षाचं आज पूर्ण होतोय, त्याच्यामुळे आज दर्शनाला आम्ही येतोय.
स्वप्न पूर्ण होत आहे. नाशिककर म्हणून किती भाग्याचं समजता आहात, काय वाटतं?
आज आनंदाचा दिवस आहे आणि आज दिवाळी आहे, त्याच्यामुळे
नाशिकचा आहे म्हणून आम्हाला राम मंदिरात दर्शन घ्यायला जवळच्या जवळ भेटत पण आहे.
आपण भाविकांचा उत्साह बघू शकतो की आम्ही नाशिककर आहोत आणि नाशिककर यांचं खूप मोठं नशीब आहे की जेणेकरून आमच्या इथे रामाने 14 वर्ष गाठले आणि त्याच रामाचं आम्ही आज दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत, अशी भाविकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि मागे आपण भाविकांचा जल्लोषही बघत आहोत आणि अजूनही काही भाविकांची आपण प्रतिक्रिया घेऊयात, त्यांना काय वाटतंय आजच्या पार्श्वभूमीवर.
बहुतेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी व्यवस्था असते, इथे सुद्धा ज्येष्ठ नागरिकांसाठी व्यवस्था ठेवली तर बरं होईल. जसं गुरुपीठामध्ये वगैरे इकडे तिकडे जर व्यवस्था आहे, ते तिरुपती बालाजीकडे व्यवस्था आहे, तशी इथे पण जर व्यवस्था झाली तर बरं होईल. मी नांदगावहून आलोय, मला दर्शनाची फार ओढ लागलेली आहे, परंतु एवढी लाईन बघितल्यावर माझं जरा अँजिओप्लास्टी झालेले आहे, मला ते सहन होत नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी व्यवस्था.
बाबा, आजचा दिवस हा प्राणप्रतिष्ठेचा आहे, रामांचा विराजमान झालेला आहे त्यांच्या जन्मभूमीत आणि या पार्श्वभूमीवर तुमची काय भावना आहे?
माझं राम जन्मभूमीचं म्हणजे आजपासून नवीन रामराज्य सुरू झाले. 500 वर्ष जे मागे गेलं ते आजपासून नवीन रामराज्याची सुरुवात झाली आहे आणि सर्व भाविक जे आलेले आहे ते सर्व रामराज्यामध्ये काय होतं, कसं घडलं आणि त्याच्यात सगळं अनुकरण करणार आहे. अशी.
हे ज्येष्ठ नागरिक होते, त्यांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे की पुन्हा रामराज्य आलेलं आहे. 500 वर्षापूर्वीचं जे काही रामराज्य होतं, जे काही सुराज्य होतं, ते आता रामाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर आपल्याला पुन्हा अनुभवता येणार आहे, असं या ज्येष्ठ नागरिकांचं आपल्याला मनोगत व्यक्त करताना ते दिसून आलेले आहे. तर आपण या सगळ्या भाविकांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. हे आपल्या एक राम हनुमानाच्या वेशामधले आपल्याला दिसून येतं, यांनी वेशभूषा केलेली आहे. आजच्या प्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर त्यांचा जल्लोष आपण बघू शकतो आहोत. असंच संपूर्ण nashikमध्ये म्हणा किंवा देशभरामध्ये म्हणा उत्साह दिसून येतोय. प्रत्येक जण हा राममय झालेला आहे, संपूर्ण वातावरण हे राममय झालेलं आहे.
माननीय उद्धव ठाकरे यांच्या हस्ते काळारामाची सायंकाळी आरती झाली व त्यानंतरच गोदाघाटावर गोदामाईची आरती झाली. याप्रसंगी आपण आयोजकांच्याही प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहे. पाहूया त्यासंबंधित सविस्तर वृत्तांत.
नमस्कार, मी साक्षी अनसने. आज आपण गंगातीरी आलेलो आहोत. आपल्याकडे आता आयोजक आहेत आपल्या मागे, त्यांच्याकडून आपण आढावा घेणार आहोत की कशी तयारी झाली आहे, कितपत तयारी पूर्ण झाली आणि कुठल्या कुठल्या प्रकारची तयारी आणि सुरक्षेबाबत आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, कुठपर्यंत तयारी झाली आहे, कशी तयारी केली गेली आहे?
गेल्या 5 ते 6 दिवसापासून संपूर्ण नाशिकचे शिवसैनिक, मध्य nashik विधानसभा हे संपूर्ण टीम प्रभू श्री रामचंद्रांचं kalaram मंदिरामध्ये उद्धव साहेबांच्या हातून आणि गेल्या 5 ते 7 दिवसापासून संपूर्ण nashik हे भगवामय झालेले आहे. सर्व जनता एक प्रकारे प्रभू श्रीरामावर असलेली आपली आस्था आणि प्रेम हे संपूर्ण जगात देव स्वतः देववरून पाहत असतील तर आनंदित होत असतील असं आम्हाला वाटतं.
सुरक्षेचं नियोजन कुठल्या प्रकारे केले जाणार आहे आणि इतका जनसमुदाय जमणार आहे, त्या दृष्टीने कसे नियोजन केलं गेलं?
साधारणतः आज तुम्ही गंगा घाटची परिस्थिती बघाल, गंगा घाटवर आत्ताच्या कंडिशनला तुम्हाला कमीत कमी 5-10 हजार लोक दिसतात. तर संध्याकाळी कमीत कमी ही संख्या तुमची 20 ते 25 हजाराच्या वर आसपास जाणार आहे. आणि बरेच आपले कमिशनर साहेबांनी सर्व पोलीस स्टेशनला अलर्ट करून ठेवलेलं आहे की सुरक्षेकरता महिला येतील किंवा अजून कुटुंब राहतील, त्यांच्या सर्व सुरक्षेचं सर्व डिपार्टमेंटने चांगल्या प्रकारे कार्य गेल्या 4 दिवसापासून पार पाडतात.
आताच आपण संपूर्ण आढावा जाणून घेतला कशा प्रकारे तयारी चालू आहे किंवा कुठल्या प्रकारे कुठल्या स्टेजवर तयारी आलेली आहे आणि साधारणतः आज संपूर्ण शहर म्हणा किंवा संपूर्ण देश हा राममय झाला असताना त्यांनी आपल्या या भावना व्यक्त केलेल्या आहे. आताच आपण त्याचा आढावा घेतलेला आहोत. मी साक्षी अनसने, कॅमेरामन गोपालसह nashik.
सारोळेथडी येथे वाचनालयाच्या वर्धापन दिनानिमित्त व्याख्यान व विविध कार्यक्रमाचे आयोजन. जन्मदात्यांची किंमत तुमच्यासाठी किती अमूल्य आहे, तुम्ही त्यांच्या किती जवळ आहात, तुम्ही कसे त्यांचे प्राण आहात आणि जेव्हा तुम्ही आयुष्याबद्दल निर्णय घेतात आणि आईवडिलांना न विचारतात हा निर्णय घेतात, त्यानंतरच तुमचं नुकसान झालं किंवा अचानक तुम्ही त्यांना सोडून गेलात तर तुमच्याशिवाय तो बाप कसा कासावीस होतो हा माणूस या मुलींना पटवून देत असतो. बाप तुमच्यासाठी काय असतो? आपण भाड्याच्या घरात अनेक वर्ष राहिलो तरीही ते घर सोडताना आपलं मन दुखावतं. तुम्ही अचानक बापाला असं सोडून गेला तर त्याला किती दुःख होईल, किती त्याग असतो त्यांच्या हृदयामध्ये, अशा शब्दात हृदयस्पर्शी व्याख्यानातून प्रसिद्ध समाज प्रबोधनकार श्री वसंत हंकारे प्रेक्षकांना संबोधित केले. सारोळी थळे येथे स्वर्गवासी परशुराम पांडुरंग नागरे सार्वजनिक वाचनालय प्रथम वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक सुभाष नथुजी नागरे हे होते. समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विकास गोपाल, CEO वेअरमोर, सौ प्रिया कड, भालचंद्र सोनार, डॉक्टर विवेकानंद काशीद आदी मान्यवर उपस्थित होते. श्री वसंतराव हंकारे यांनी बाब समजून घेताना उपस्थित त्यांना मार्गदर्शन केले. तसेच विकास गोपाल यांनी महिला व मुलींच्या आरोग्यविषयी बाबी संदर्भात सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी मविप्र माध्यमिक विद्यालय नांदूर मध्यमेश्वर, तुकाराम बाबा विद्यालय खेडले झुंगे, म्हाळसाकोळे आरुड विद्यालय, VN Naik विद्यालय शिवरे, सारोळेथळी माध्यमिक विद्यालय या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वाचनालयाचे संस्थापक माणिक नागरे, अध्यक्ष विलास नागरे, पत्रकार व समाजसेवक मुकुंद आव्हाड, कैलास नागरे, हनुमंत नाईक, सुदाम नागरे, अशोकराव नागरे, लक्ष्मण नागरे, मधुकर नागरे, सदाशिव नागरे व गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी यांनी हातभार लावला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन नवनाथ डुमरे सर यांनी केले.
माझे हात पाय लटलटतात, कधी काय करल सांगता येत नाही. जुन्नरला परवा माझा कार्यक्रम होता, 3000 कॉलेजचे लेकरं होते, 11वी 12वी FY SY TY. खुर्ची टाकून मध्ये असा उभा होतो, जोर जोरात सांगत होतो. तर पहिलीच एक पोरग पाठीमागं कुठं येऊन बसलं होतं मला माहित. चांगल्या हळूच खुर्चीतनं बाहेर आलं, मला म्हणतोय साहेब मागून तुमची पॅन्ट फाटल्या म्हणला. मी बघितलं, खुर्चीतनं खाली उडी टाकली, हात लावून बघितलं, सगळं जैसे थे ते. म्हणलं कुठं रे फाटल्या? तर मला म्हणतोय कसं फसवलं, कानाखाली आवाज काढीन म्हणलं तुझ्या. ही लहान लेकरं कधी काय करतील सांगता येत नाही, म्हणून ती लेकरं आज पाठीमागं बसवलेली आहेत. पण लक्षात घ्या, या लहान लेकरांच्या माझा प्रचंड जीव अडकलेला आहे. कारण तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये लिहून ठेवलेला आहे, या कोवळ्या कळ्यानं माझी. कोणत्या कोवळ्या कळ्या? जन्माला आलेलं प्रत्येक पोरग या घरामध्ये मातीच्या मांडीवरती जे लेकरू घडत आहे, जी माझी माता ज्याच्यावरती संस्कार आज करत आहे, ते प्रत्येक लेकरू या कोवळ्या कळ्यानं माझी लपले नेताजी रवींद्र शिवाजी विकसते प्रकटे राष्ट्रपुरुष हा जन्माला आलेला आहे. कुठं? प्रत्येक घरामध्ये जन्माला आलेला आहे. फक्त संस्कारांची थोडीशी कमी आहे, त्याच्या अंतरंगाला थोडीशी आग लागायला पाहिजे आणि ती आग लागली की मग माणसामधला माणूस जागा होईल आणि प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवाजी राजा जन्माला आलेला आहे याची जाणीव होईल. म्हणून पोरे, आज तुला तुझ्या अगोदर ओळख तयार करून देतो बघ. तू कोण आहेस याची तुला जाणीव करून देतो बघ. हे बघ, 9 महिने 9 दिवस आईने तुला उदरामध्ये ठेवलेला आहे बघ. 9 महिने 9 दिवसानंतर तुझा जन्म झाला. आज घरी जा, पळत पळत जा आणि आईला फक्त पहिला प्रश्न कर, आई ज्या वेळेला मला जन्म देत होतेस आई, त्यावेळेला तुला किती आनंद होत होता. हे आई का तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी येईल, कारण 9 महिने 9 दिवसानंतर आई ज्या वेळेला तुला जन्म देत होती त्यावेळेला असंख्य वेदना ती सहन करत होती, अनंत मरण यातना ती सहन करत होती. अशा अनेक माता आहेत ज्या मातांनी आपल्या लेकराला जन्म देताना शेवटचा श्वास घेतलेला आहे. लक्षात घे, एवढ्या यातना ती सहन करत असते, पण त्या यातना ती सहन का?
एस मराठीसाठी शरद लोहकरे, लासलगाव. अयोध्यामध्ये भगवान श्रीरामांची मूर्तीची प्रतिष्ठापना होत असल्याने संपूर्ण भारतामध्ये उत्साहाचे वातावरण आहे. आज chandawad येथे घरोघरी छतावर भगवा ध्वज व घराच्या भिंतींवर जय श्रीराम नावाने फलक लावून भगवान श्रीराम व सीता आणि लक्ष्मण वेशभूषा करून बालगोपाल यांनी संपूर्ण chandawad शहरात रॅली काढली. तसेच chandawad येथील श्रीराम रोड येथील भगवान श्रीरामांच्या मंदिरासमोर रस्त्यावर भव्य LED स्क्रीनवर अयोध्या येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्रीरामांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचे थेट प्रक्षेपण दाखवले. श्रीराम मंदिर येथे चांदवडचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते विधिवत पूजा करत आरती करण्यात आली. तसेच chandawad येथील पुरातन हनुमान मंदिर येथे भजन व कीर्तन करत महाआरती करण्यात आली. यावेळी दोन्ही मंदिरामध्ये असंख्य भाविक उपस्थित होते.
मनोज जरांगे मुंबईसाठी रवाना होत असताना पाहूयात कामरगाव घाटातील ही डोळे दिपवणारी दृश्य.
शिवराय मित्र हो, आपण आहोत नगरच्या पुढे आणि सुप्याच्या पाठीमागे कामरगावच्या घाटात. मनोज जरांगे पाटील यांची ही विराट रॅली येथे पोहोचलेली आहे आणि या विराट रॅलीची live क्षणचित्रे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो आहोत. चॅनलवर आपण पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हा आहे कामरगावचा घाट आणि या कामरगावच्या घाटातली जरांगे पाटील यांच्या विराट लॉंग मार्चची क्षणचित्रे. जरांगे पाटील या लॉंग मार्चमध्ये स्वतः उभा राहून आलेल्या सर्व लोकांना अभिवादन करतायत आणि प्रचंड अशी क्षणचित्र स्वतः जरांगे पाटील सेल्फी घेतायत, स्वतः ते या घाटामध्ये व्हिडिओ घेतायत आणि आपल्या साथीदारांना प्रोत्साहित करत आहेत.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.